अजित पवारांचे महाराष्ट्रात तीसहून अधिक आमदार आहेत. एक लोकसभेचे खासदार आणि एक राज्यसभेचे खासदार आहेत. त्यात अजून एक भर पडतीये ती म्हणजे सुनेत्रा पवारांची. आता अजित पवारांकडे दोन राज्यसभेचे खासदार झाले. या उलट शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आठ लोकसभेचे आणि एक राज्यसभेचे खासदार आहेत. या वादात शरद पवारांची ताकद जरी जास्त असली तरी देशपातळीवर चर्चा झाली ती बारामतीच्या पराभवाची. बारामतीच्या लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार मैदानात होत्या. सुप्रिया सुळेंनी तब्बल दीड लाख मतांच्या फरकाने सुनेत्रा पवारांचा पराभव केला. हा पराभव इतका जिवारी लागला की अजित पवारांच्या पक्षाच्या जिंकून आलेल्या रायगड लोकसभेच्या जागेचाही जल्लोष करता आला नाही. असो, आता निकाल लागून खूप दिवस झालेत. बारामतीतून झालेल्या पराभवाला उत्तर देण्यासाठी अजित पवारांनी अनेक डाव टाकायलाही सुरुवात केली आहे. ते डाव कोणते यावर लगावबत्तीने एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलाय. हा विषय समजून घेतल्यानंतर वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. आता समजून घेऊ सुनेत्रा पवार यांनी मारलेल्या बाजीबद्दल. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवात करू दिल्लीत झालेल्या वादावरून. दिवस होता नऊ जूनचा. त्या दिवशी नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. याच दिवशी भाजपच्या मित्र पक्षांना मंत्रिपदाचंही वाटप करण्यात आलं. या मंत्रिपदावरूनच सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात वाद झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येऊ लागल्या. लोकसभा निवडणुकीतून जिंकून आलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकमेव खासदार ते म्हणजे सुनील तटकरे. त्यामुळे त्यांच्या गळ्यात केंद्रातील मंत्रिपदाची माळ पडेल अशा शक्यता अनेकांनी वर्तवल्या होत्या. मंत्रिपदासाठी सुनील तटकरे यांच्या दिल्लीतील निवासस्थानी अजित पवार गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठकही पार पडली. तटकरे आपल्याला मंत्रिपद मिळावं यावर ठाम होते. लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांना मंत्रिपद मिळावं अशी तटकरेंची भूमिका होती. मात्र तटकरेंच्या या भूमिकेला प्रफुल्ल पटेल यांची संमती नव्हती. मुळात प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेचे खासदार असले तरी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सिनियर आहेत. त्यांनी याआधीही केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्रालयाचा कारभार सांभाळलाय आणि काही काळ अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्रिपदही पटेलांकडे होतं. यामुळे पक्षाला मिळणाऱ्या पहिल्या मंत्रिपदाचा मान हा मला असावा असाच रोख प्रफुल्ल पटेलांचा होता. पण पटेल हे स्वतंत्र प्रभाराचे राज्यमंत्रीपद हाताळायला तयार नव्हते. परिणाम काय झाला तर या दोन नेत्यांच्या वादात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं केंद्रातलं मंत्रिपद हुकलं अशा चर्चांनी जोर धरला. शेवटी मोदी तीन पॉईंट ओ सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही मंत्री त्यात दिसला नाही. आता या दोघांच्या वादात एंट्री झाली आहे ती अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांची. प्रफुल्ल पटेलांच्या रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागेवर सुनेत्रा पवारांना संधी देण्यात आली आहे. त्या संदर्भातला अर्जही सुनेत्रा पवारांनी दाखल केलाय. अठरा जून पर्यंत विरोधात कुणी अर्ज भरला नाही तर सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर बिनविरोध वर्णी लागेल. पवार कुटुंबातला दुसरा खासदार राज्यसभेवर जाईल. पहिलं नाव म्हणजे शरद पवार यांचं. म्हणजे सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार असे तीन खासदार पवार कुटुंबातले दिल्लीत वावरताना दिसतील. आता शरद पवार आणि सुप्रिया सुळे जरी दिल्लीत वावरताना दिसले तरी ते विरोधी पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा उल्लेख करणं महत्त्वाचं आहे.
पण सुनेत्रा पवार या एनडीएच्या घटक पक्षाच्या खासदार आहेत. त्यात त्यांच्या पक्षाच्या वाट्याचं मंत्रिपदही अजून शिल्लक आहे. त्या मंत्रिपदाची माळ जर सुनेत्रा पवारांच्या गळ्यात पडली तर नवल वाटायला नको, कारण सुनेत्रा पवारांना राज्यमंत्रीपद का असेना पण केंद्रात मंत्रिपद देऊन दादा अनेक गोष्टी साध्य करताना दिसतील. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे बारामतीतलं झालेलं डॅमेज कंट्रोल करणं. सुनेत्रा पवारांच्या पराभवामुळे अजित पवारांच्या बालेकिल्ला असूनही बारामतीत दादांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे दादांच्या ताकदीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले. अजितदादांनी पक्षात किंबहुना शरद पवारांच्या विरोधात बंड केलं, पण शरद पवारांचा अभेद्य बालेकिल्ला दादांना आपल्याकडे घेता आला नाही. हाच मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेलाय. आता तोच डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर संधी देणं आणि त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात सहभागी होणं हेच अजित पवारांना महत्त्वाचं वाटतंय. सुप्रिया सुळेंची बारामतीतून लोकसभेवर निवड झाली, पण त्या विरोधात बसल्या. त्या विरोधात सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर निवड झाली, पण त्या थेट मंत्रिमंडळात सहभागी झाल्या. हेच अजित पवारांच्या फायद्याचं ठरू शकतं. सुनेत्रा पवारांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं तर अजित पवार अजून एक डाव साधताना दिसतील, तो म्हणजे पक्षांतर्गत असलेली नाराजी. या नाराजीचं साधं उदाहरण म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला आपण चर्चा केली तसा सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचा वाद. फक्त तटकरे आणि पटेल हे दोघेच नाही तर छगन भुजबळ हे देखील राज्यमंत्री पदासाठी इच्छुक होते अशा बातम्या समोर येत होत्या. छगन भुजबळ ही राज्यसभेवर जाण्यास इच्छुक होते, पण त्यांना ती संधी मिळाली नाही. जर एकाला संधी दिली तर दुसऱ्याची समजूत काढण्याची वेळ अजितदादांवरती येऊ शकते. हाच मुद्दा लक्षात घेऊन दादांनी थेट आपली पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवलं. म्हणजेच केंद्रीय मंत्रिपद मिळालं तरीही ते सुनेत्रा पवारांना मिळू शकतं, किंबहुना ते आपल्याकडे राहू शकतं. सुनेत्रा पवारांच्या मंत्रिपदामुळे अजित पवारांना विधानसभेत फायदा होऊ शकतो. वाट्याला आलेलं स्वतंत्र प्रभाराचं मंत्रिपद सुनेत्रा पवारांना मिळालं तर बारामतीतल्या कार्यकर्त्यांमध्ये एक मेसेज हमखास जाऊ शकतो, तो म्हणजे सुप्रिया सुळेंना मंत्रिपद नाही पण सुनेत्रा पवारांना केंद्रीय मंत्रिपद मिळाले. यामुळे विधानसभेतले अनेक प्रश्न किंबहुना केंद्रातील अनेक योजना थेट बारामतीत पोहोचू शकतात. जर असं झालं तर दादांना विधानसभेसाठी मैदानात उतरणं सोपं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून अजितदादांचा केंद्रातील मंत्र्यांसोबत राबता वाढू शकतो. भाजपचे वरिष्ठ नेते मग ते अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा इतर नेत्यांसोबत थेट संपर्क सुरू होऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार जर केंद्रात मंत्री झाल्या तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराजी पसरेल का? बारामतीतलं डॅमेज कंट्रोल होण्यासाठी दादांना मदत होईल का, की घराणेशाहीचा मेसेज कार्यकर्त्यांमध्ये पोहोचेल? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीच्या YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.